तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो एकदम महत्त्वाचा आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुंबई पोलीस भरतीचे जे अजून कट ऑफ लागलेलं नाही आणि तो कट ऑफ लागल्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. आणि लेखी परीक्षेसाठी कुठले कुठले गणितामध्ये महत्त्वाचे टॉपिक आहे त्याचा जर आपण अभ्यास केला तर गणिताचा तुमचा पूर्णपणे प्रश्न मिटून जाईल. आणि मुंबई पोलीसचा प्रश्नपत्रिका जी येणार आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे टॉपिक गणिताविषयामध्ये कुठल्या कुठल्या प्रकरणावर जास्त प्रश्न विचारले जातात आणि ते प्रकरण जर आपण पक्कं केलं तर तुम्हाला गणितामध्ये शंभर टक्के जर तुम्हाला ह्या वर्षी वर्दी मिळवायची असेल. आता कसा काय विषय झाला का माहिती आहे, जे विद्यार्थी आता कट ऑफच्या चिंतेत आहेत आणि कारण की ज्यांना जास्त मार्क पडले त्यांनी फक्त आता अभ्यासाची गरज आहे, त्यांनी कट ऑफच्या ग भानगडीत पडू नका आणि ज्यांना जास्त मार्क आहे त्यांनी अभ्यास करा. कारण की आता त्यांच्यासाठी आपण एकदम महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना जास्त मार्क आहे, ज्यांना चाळीसच्या पुढे मार्क आहेत त्यां त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. त्यांनी गणिताचा कुठला कुठला अभ्यास करायचा आहे तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता आपल्याला बघायचं आहे की गणितामध्ये सर्वात प्रथम आपल्याला विचारलं जातं प्रश्न असा असतो की स्थानिक किंमत काढा. स्थानिक किंमत द संख्या म्हणजे वर्ग वर्ग असतो त्याच्यामध्ये, परत वर्गमूळ काढा, घन घनमूळ, अशा प्रकारे ह्या टॉपिकमध्ये ह्याचा टॉपिकचं नाव आहे संख्या आणि स्थानिक किंमत. ह्या टॉपिक एकदम महत्त्वाचा आहे आणि ह्या टॉपिकवर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न असतात ग मुंबई पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. त्यानंतर दुसरा टॉपिक आला लसावी मसावी, ह्याच्यावर देखील प्रश्न असतात. म्हणजे एक दोन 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 टॉपिक झाले. त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या, आपल्याला माहिती आहे की दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची, सहाची, सातची, सातला कटोसी कसोटी नाही, आठ नऊ दहा अकरा बारा आणि पंधरा हे अशा प्रकारे कसोटी आहेत. तर आपल्याला दोनची कसोटी माहीत आहे. ज्या संख्येचे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील त्या संख्येला दोनची कसोटी असे म्हणतात. त्यानंतर तीनची कसोटी, दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर तीनने निशेष भाग जात असेल तर त्या ती त्या संख्येला तीनची कसोटी म्हणतात. तर त्यानंतर चारची कसोटी, जर संख्या आपल्याला तीन अंकी दिलेली असेल, तीन अंकी संख्या दिली असेल, अशा प्रकारे संख्या दिलेली असेल आणि जर या संख्येला शेवटच्या दोन अंकाला या संख्या संख्ये शेवटच्या दोन अंकांनी मिळून होणाऱ्या संख्येला जर चारने निशेष भाग जात असेल तर त्याला चारची कसोटी असे म्हणतात. त्यामुळे जर दोनशे चोवीस असेल तर चारने निशेष भाग जातो का बघा, आणि ती चारची कसोटी. त्यानंतर पाचची कसोटी, तर पाचची कसोटी शून्य ते पाच ज्या संख्येचे एकस्थानी अंक असतात शून्य किंवा पाच त्याला पाचची कसोटी म्हणतात. त्यानंतर सहाची कसोटी, दिलेल्या संख्येच्या सर्व अंकाच्या बेरजेला ज्या संख्येला दोन व दोन व तीन निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. म्हणजे जी दोनची कसोटी आणि ती तीनची कसोटी आहे ती सहाची कसोटी. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण कसोट्या पा पाठ आहेत, पण ती तोंडपाठ करणं गरजेचं आहे. त्या कसोट्यावरच आपल्याला लसावी मसावीची गणिते देखील सुटतात. तर परत काम काळ वेळ मजूर, तर ह्याच्यामध्ये क ही एक टॉपिक महत्त्वाचा आहे. त्यानंतर शेकडेवारी आपल्याला माहीत आहे प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातात. त्यानंतर सांख्यिकी मध्यमान म मध्यांक ह्याच्यामध्ये विचारले जातात. त्यानंतर बैजिक राशी, बैजिक राशी समीकरणे, बैजिक राशीचे अवयव, कोन, त्यानंतर समांतर रेषा, पायथागोरस, वर्तुळ, क्षेत्रफळ अशा प्रकारे आणि चौकोन अशा प्रकारे आपल्याला मुंबई पोलीस भरतीमध्ये एवढंच ह्याच्यावर टॉपिकवर आपल्याला प्रश्न येत असतात आणि हे टॉपिक आपण करणे ग करणे गरजेचे आहे, कारण की एकदम टॉपिक परफेक्ट केलं पाहिजे आणि ह्याच्यावर आपल्याला संपूर्ण माहिती कळेल जाईल. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की मुंबई पोलीस भरतीची ग्राउंडची जी तर लेखी परीक्षा आहे जी केव्हा होणार आहे त्याची ती तारीख तुम्हाला सांगणार आहे. आणि आता आपण जे बघितलेलं आहे की मुंबई पोलीस भरतीसाठी ह्याच्यामध्ये गणितामध्ये हे टॉपिक येणार आहेत. तर आता आपण बघणार आहोत की मुंबई पोलीसच्या भरतीची लेखी परीक्षा कधी होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे कट ऑफचं तर मी तुम्हाला मागील दोन तीन व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे कट ऑफ कशा प्रकारे जाणार आहे. पण आज सांगणार आहे की मुंबई पोलीस ग्राउंडची तारीख सांगणार आहे, लेखी परीक्षेची तारीख सांगणार आहे, किती तारखेला लेखी परीक्षा होणार आहे. तर आज सध्या चार ऑक्टोबर ही तारीख आहे, चार ऑक्टोबर. आणि अजून देखील मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागलेला नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ ही किती तारखेला लागणार आहे. तर तर आपण मी तुम्हाला एक तारखेला एक व्हिडिओ बनवला होता, त्यानंतर तीन तारखेला एक व्हिडिओ बनवला होता आणि आज चार तारखेला एक व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे पाच सहा सात आठ तारखेच्या पर्यंत आठ तारखेपर्यंत ह्या दोन ते तीन, ह्या एक दोन तीन चार ह्या चार दिवसात मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. जर नाही लागला समजा ह्या आता मी तुम्हाला सांगितलं की एक पाच सहा सात आठ आज तर लागलं नाही, कारण किंवा आज देखील लागू शकतो, काय सांगता येत नाही. मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ कधी देखील लागू शकतो. आता नोटिफिकेशन निघालेलं आहे, कधी देखील ग्राउंडचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. पण मी तुम्हाला सांगत अंदाज सांगत आहे. तर चा चा पाच सहा सात आठ ह्या झाल्या पहिला आठवडा. त्यानंतर नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा शेवट पंधरा तारखेपर्यंत जर नाही लागला तर तुम्ही लिहून बघू शकताय. कारण की जर आता आपल्याला माहिती आहे आठ तारखेपर्यंत नाही लागला तर शेवट पंधरा तारखेपर्यंत मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागणार म्हणजे लागणार आहे. तर अशा प्रकारे मुंबई पोलीसचा ग्राउंडचा कट ऑफ लागणार. आणि लेखी परीक्षा देखील तुम्हाला सांगितलेलं आहे की मी वीस पंच वीस तारीख ते पंचवीस तारखे तीस तारखेदरम्यान होणार आहे लेखी परीक्षा. आणि नाही झाली तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, नोव्हेंबरच्या एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत लेखी परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी आता जे वरचं टॉपिक लिहून दिलं होतं ते टॉपिक तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तुम्हाला लसावी मसावीचं जे टॉपिक आहे ते तुम्हाला आता पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.